प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि अरुंधती भालेराव लिखित योद्धा कर्मयोगी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चरित्र ग्रंथाचं 7 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता गडकरी रंगायतन येथे प्रकाशन होणार आहे. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह राज्यातले अनेक मान्यवर नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्र ग्रंथाचं ठाण्यामध्ये प्रकाशन समारंभ संपन्न होणार आहे. प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. एकनाथ शिंदे यांचं हे अधिकृत चरित्र असल्याचं देखील श्री प्राध्यापक प्रदीप ढवळ यांनी म्हटलं आहे.
आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने, नाटकाच्या फॉर्ममध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे पुस्तक ग्रंथालीने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या 7 ऑगस्टला संध्याकाळी 5 वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या हस्ते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, अजितदादाजी आणि अनेक मंत्रिमंडळाचे, साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.